फेरा सुटलाय बघा, लक्ष द्या.
लक्ष द्या समोर, बघा कशी गती आहे. सुंदर असा फेरा पळतोय. मुंबईचा काहीच मथुर त्याच्यासोबत कारतूस आहे. समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा. आजारातनं पुन्हा बैल पलवण्यासाठी सज्ज केला.
अहो ते टेम्पो काढा हो, 4 ते 5 6 टेम्पो आहेत बघा तिथं समोर. पंच कमिटी आपण जावा तिकडे, टेम्पो काढा. ते 15 जण आहे, मग काय करतात तिथं?
आणि गुंजल दिदी जयराम भोईर, छोटी बैलगाडा मालकीन आणि सुंदर अशी गाडी बघा त्यांची मगाशीच पाहिली. आजच्या मैदानात ते विंजोर.